नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका विषयाबद्दल जो तुमच्या प्रत्येक दिवसाशी जोडलेला आहे, डोळ्याचं आरोग्य. एक पेशंट आला आणि त्यांना सांगितलं की डॉक्टर, कम्प्युटरवर खूप जास्त काम करतो, आता डोळे दुखायला लागलेत, डोळ्यांमध्ये जळजळ होतीये, डोळे लाल पडतायत, कोरडेपणा, कधी लालसर होतात, कधी धुसर दिसतंय. हे सगळं ऐकलं आणि आम्हाला असं वाटलं की जवळपास खूप साऱ्या लोकांचं हेच चित्र नाही का? होय, बहुतांश लोकांना हाच प्रॉब्लेम आहे, कारण आपल्या डोळ्यांना आज स्क्रीनची कैद बसली आहे. आयुर्वेद काय म्हणतो, काय माहिती आहे का? नयने स्वस्थे सर्व स्वस्थम, नयने दोषे सर्व दूषितम. म्हणजे डोळे नीट असतील तर शरीर निरोगी राहतं आणि डोळे दुखले तर शरीराची ऊर्जा मंदावते. इतक्या साध्या आणि सरळ शब्दात ही आयुर्वेदानं गोष्ट सांगितलेली आहे. डोळे फक्त पाहण्यासाठी नाहीत, तुम्ही जे खाता, जे विचार करता, ज्या भावना जगता, त्या सर्व गोष्टींचं प्रतिबिंब डोळ्यामध्ये दिसतं. डोळे म्हणजे खरं तर मनाचा आणि आत्म्याचा आरसा आहे. याची लक्षणं बघा. डोळ्यात कोरडेपणा, जळजळ, पाणी वाहणे, धुसर दिसणे, प्रकाश न सहन होणे, झोप झाल्यावरही थकवा वाटणे, ही सगळी लक्षणं म्हणजे शरीरात वात आणि पित्तदोष वाढलेत याची खूणच आहे. आता प्रश्न पडेल, ही लक्षणं वाढतात कशामुळं? सतत उशिरापर्यंत जागरण, रूममध्ये लाईट बंद करून खूप अंधार करून मोबाईल बघत राहणं, प्रचंड ताण घेणं, खूप स्क्रीन टाईम असणं, जास्त राग, तिखट, आंबट पदार्थ खाणं, यामुळं पित्त वाढतं आणि परिणाम काय होतो तर डोळे लालसर जळजळणारे दिसतात, पाणी येणारे होतात. तर जड गोड पदार्थ, अपचन, स्थूल जीवनशैली यामुळे कफदोष वाढतो आणि परिणामी डोळ्यांना सूज येते आणि दृष्टी मंदावते. आता आयुर्वेद सांगतो, फक्त लक्षणं झाकून टाकू नका. रोग मुळातून घालवायचा असेल तर शरीरातील दोष संतुलित करावे लागतात आणि हेच आहे आपल्या आजच्या चर्चेचा केंद्रबिंदू. नैसर्गिक साध्या उपायांनी डोळ्यांचं आरोग्य वाढवणं. त्यातला पहिला उपाय म्हणजे त्रिफळा सेवन. आता हे त्रिफळा म्हणजे काय हे जाणून घेऊ. त्रिफळा म्हणजे आवळा, हिरडा आणि बेहडा या तिन्ही झाडांच्या फळांचं चूर्ण म्हणजे त्रिफळा. आवळा जवळपास सर्वांना माहिती आहे, ज्याला आमलकी असे म्हणतात, हिरडा याला हरितकी म्हणतात आणि बेहडा याला बिभितकी असेही म्हणतात. मार्केटमध्ये मेडिकलवर ऑनलाईन सहजरित्या तुम्हाला हे त्रिफळा चूर्ण उपलब्ध आहे. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा त्रिफळा चूर्ण घ्या. किमान एकवीस दिवस घ्या, जास्तीत जास्त पंचेचाळीस दिवस घ्या. शरीर शुद्धी होते, डोळे चकाकतात आणि शरीरातील दोष संतुलित राहण्यासाठी मदत होते. असाच महत्त्वाचा दुसरा उपाय म्हणजे त्रिफळा जल नेत्र प्रक्षालन. पाचशे एम एल म्हणजेच एक तांब्या पाणी उकळा, त्यात एक चमचा चूर्ण टाका आणि हे रात्रभर भिजत ठेवा. सकाळी हे वस्त्रानं गाळून घ्या, पाण्यानं डोळे धुवा, तळहातात पाणी घ्या, त्या डोळ्यांची उघडझाप करा. किती दिवस करायचं आहे हे आपल्याला, तर एकवीस ते पंचेचाळीस दिवस करायचे, डोळ्यांचे सगळे आजार बरे होतील. तिसरा उपाय म्हणजे आहार.
गाजर, आवळा, पालक, भोपळा, हिरव्या भाज्या, शतावरी, थोडं उपयुक्त जेवण करा. डोळ्यांसाठी अमृत आहे ही सगळी गोष्ट. म्हणजे लक्षात ठेवा, जे खाल तेच डोळ्यांना दिसणार आहे. चौथा उपाय म्हणजे गुलाबजल धावन. शुद्ध गुलाबजलाने नेत्रस्नान म्हणजे डोळे धुतल्यास डोळ्यांना प्रचंड शांती मिळते. थकलेले डोळे ताजेतवाने व्हायला लागतात. साधा पण महत्त्वाचा उपाय आहे हा. पाचवा उपाय म्हणजे योग प्राणायाम. नेत्रस्नान, ध्यान, श्वसनक्रिया हे फक्त श्वासाचे व्यायाम नाहीत, ते डोळ्यांसाठी सुद्धा जीवनवर्धक आहेत. यामुळं वातपित्त संतुलित होतात, डोळ्यांमध्ये तेज वाढतं. आणि काही छोट्या गोष्टी म्हणजे प्रत्येक दिवशी पुरेशी झोप घ्या, अंधारात फोन, लॅपटॉप वापरू नका, प्रवासात डोळ्यांचं संरक्षण म्हणून काळे चष्मे घाला, थेट वारा डोळ्यांना लागू देऊ नका. लक्षात घ्या मित्रांनो, डोळे फक्त खिडकी नाहीत तर जीवनाचं प्रवेशद्वार आहे. डोळ्यांतून आपण जग तर पाहतोच, पण जगण्याची जाणीवही आपल्याला डोळ्यांमधून अनुभवतो. म्हणून त्याची जपवणूक औषधांनीच नाही तर जीवनशैली बदलून सुद्धा करा. आजपासून ठरवा की स्क्रीन टाईम कमी करायचा आहे, सात्विक हलकं जेवण घ्यायचं आहे, निसर्गाचा गारवा अनुभवायचा आहे आणि रोज काही मिनिटं प्राणायाम, ध्यान करायचं आहे. हे केलं तर आयुष्यभर डोळे तेजस्वी राहतील. ही खरी आयुर्वेदीय शिकवण आहे. काय म्हणतं आयुर्वेद की स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजे निरोगी माणूस निरोगी राहावा आणि आजारी माणूस रोगमुक्त व्हावा. तर मित्रांनो, आपल्या डोळ्यांची काळजी घ्या. ते फक्त दृश्य नाहीत दाखवत, तर आयुष्याची खरी ओळखही करून देतात. जर व्हिडिओ उपयोगी पडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत असलेल्या बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत आमचा रामराम.